आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यात गावोगावी अंजनी सूत हनुमान जयंतीनिमित्त पहाटे 4 वाजल्यापासून दिवसभरापर्यंत हनुमानरायांचे अभंग टाळ मृदुंगाच्या जल्लोषात अभंग गाण्यात आले. हनुमंतरायांचा जन्मदिवस अंजनीच्या पोटातून जन्म घेतल्यानंतर उगवत्या सूर्याला झेप घेऊन गिळण्यासाठी गेलेल्या मारुतीरायाला त्यांच्या कार्यानुसार नावे देण्यात आली. रामभक्त हनुमानरायांनी ज्यावेळी लक्ष्मणाला गरज पडली त्यावेळी द्रोणागिरी पर्वत हातावर उचलून आणला आणि त्यामुळेच लक्ष्मणाला जीवन प्राप्त झाले. अशा शूरवीर हनुमंतांचा प्रताप महान असून ब्रह्मचारी असणारे हनुमंतरायांचे नाव पृथ्वीतलावर अजरामर आहे. देशात गावोगावी त्यांची मंदिरे उभारली आहेत. म्हणूनच त्यांच्या जन्मदिनानिमित्त गावोगावी टाळ मृदुंगाच्या जयघोषात भगवंताचे नामस्मरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी मच्छिंद्र महाराज, नंदकिशोर बिरादार, प्रभाकर बिरादार, माऊली बिरादार, व्यंकट कुंडगीर, वामन बिरादार, मधुकर बिरादार, सरपंच विजयमाला, उपसरपंच अनिता बिरादार, मनीषा बिरादार, अंजली बिरादार, माजी सरपंच चंद्रकला बिरादार, लहान भजनी मंडळ वेदांत बिरादार, अभिनव बिरादार, ललू बिरादार, माहेश्वरी बिरादार, अनुसया बिरादार, अजय बिरादार व ग्रामस्थ यांनी हनुमान जयंतीनिमित्त सुरामध्ये अभंगे गायली.